जोपर्यंत आम्ही आहोत, जोपर्यंत शरीरामध्ये श्वास आहे तोपर्यंत आमचं कोकण सुपुत्र हे ब्रँड आम्ही 100% घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करू.
मी प्रवीण फाटक, Konkan Shrushti संपादक. आज आपण आलो वालईपाड्यामध्ये संतोष भवनच्या इथे. बाकीच्या ठिकाणी फक्त मुलंच गोविंदा पथकामध्ये सहभागी होतात, पण आज ह्या मंडळाने दाखवून दिलं आहे की दोन्ही मुलं आणि मुली यांचं गोविंदा पथक आज आपण इथे बघतोय आणि आपण बातचीत करतोय की आपण यांचे अध्यक्ष आणि प्रशिक्षक आपल्या ताई आहेत, त्यांना पण आपण विचारू की.
नमस्कार, माझं नाव दीपाली विठोबा शृंगारे. मी एक स्वतः सोशल वर्कर आहे आणि कोकण सुपुत्र मित्र मंडळ गोविंदा पथक हे या आपल्या एरियामध्ये संतोष भवन वालईपाडा ह्या एरियामध्ये गेली 13 वर्षापासून कार्यरत आहे. या वर्षी आमच्या काही मुलीसुद्धा एरियातल्या अशा इच्छुक झाल्या की नाही, आम्हालासुद्धा सहभागी व्हायचं आहे.
सहभागी हां.
म्हणू शकता की तुम्ही बघताय ग्राउंड कसं आहे, तुम्ही वरून ज्या मार्गाने आलात ते रस्ते कसे आहेत, तरी मुली लांबून लांबून इथे प्रॅक्टिससाठी येतात. रात्री 11-11 वाजेपर्यंत ग्राउंडला प्रॅक्टिस करतात. कितीतरी मुलींना लागलंय, पण तरी एक जिद्द होती की नाही, पडलं लागलं तरी आम्हाला उभं राहायचं आहे आणि काल ते त्यांनी पूर्णपणे सिद्ध करून दाखवलं. आम्ही तिथे सेकंड आलो. सेकंड आल्याचं प्राईज इथपर्यंत आम्ही घेऊन आलो. तेव्हा ह्या एरियातून येताना प्रत्येकाच्या म्हणजे नजरेत असा एक अभिमान होता की नाही, आम्ही काहीतरी करून दाखवलं.
नमस्कार, मी सचिन वराडकर. मी जवळपास दहीकाला म्हटलं तर मी मुंबई गिरगावमध्ये माझगाववाडी, हौशी बालमित्र मंडळ, GT hospital, Govinda पथक या प्रत्येक पथकामधून मी शिडीपासून ट्रिपल एकापर्यंत, टॉपच्या एकापर्यंत असे साहसी खेळत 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 अनुभव घेऊन इथे मला वाटतं 2007-8मध्ये मी इथे स्थायिक झालो. त्याच्यामाने प्रशिक्षक म्हणून त्याच्यामधूनच मी शिकत आलो आणि आज जी मुलं आहेत तर त्या मुलांना पण मी प्रशिक्षण देतो, मुली आहेत त्यांना मी प्रशिक्षण देतो. माझे सहकारी मित्र आहेत रवी खळे, परत नंतर प्रियंका चव्हाण महिला प्रशिक्षक म्हणून त्यांना निवड केलेली आहे. आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये 2007मध्ये पहिलं मंडळ असेल की आम्ही ते 7 थर लावलेलं आहे.
नमस्कार, मी रवींद्र खळे, कोकण सुपुत्र मित्रमंडळ या मंडळाला 13 वर्ष झाली, संख्या कमी झालेली आहे. पण माझा अनुभव असा आहे की आता जे काल जे क्षितिज महोत्सव, या महोत्सवामध्ये आमचा महिलांचा जसा दुसरा नंबर आलेला आहे आणि याच्यामध्ये मोठा जर कोणाचा खारीचा वाटा असेल तर माझे सगळे हे बाळगोपाळ यांचा मोठा खारीचा वाटा असेल. हे एकत्र असतील तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
माझं नाव प्रियंका चव्हाण. आम्ही कोकण सुपुत्र मित्र मंडळातर्फे प्रो गोविंदामध्ये सेकंड नंबर आणलेला आहे.
नमस्कार, मी विलास दावडे, कोकण सुपुत्र मित्र मंडळाचा अध्यक्ष.
आपली यावर्षी आम्ही महिला मंडळाचा आम्ही यावर्षी ओपन केला आहे आणि आम्हाला भरपूर त्यांनी साथ दिली. आमची या सर्व कार्यकर्त्यांची पण सर्व त्यांनी मेहनत घेतली आणि त्यांनी पण मेहनत घेतली, म्हणून आम्ही आता सतीश उत्सवमध्ये म्हणून आम्ही इथे आता या वालाईपाड्यामध्ये आमचं Konkan सुपुत्र मित्र म्हणून नाव राहील.
मी सुरेश जाधव, मी या मंडळाचा सेक्रेटरी आहे. गेली 12 वर्ष आणि हे 13 वर्ष चालू आहे. जो कोकण सुपुत्र आहे ते प्रशिक्षण, त्याची शिस्त आणि आमच्या पाठीमागे असलेलं बळ हे सर्वात महत्त्वाचं आहे. आज मी ज्या पाठीमागे म्हणजे जो बॅनर लावलेला आहे आई फाउंडेशन, हे आमचे गोपाळ कोले पाटील, आम्ही प्रेमाने भाई बोलतो, त्यांचा आम्हाला जसे एखाद्या झाडाची सावली असते आणि त्या सावलीचा आपण उपयोग घेतो, त्या पद्धतीने हे एक वटवृक्ष आहे. ह्या वटवृक्षाने आम्हाला एवढ्या पद्धतीने सावली दिलेली आहे की 2013मध्ये आम्ही मुलींचा संघ म्हणजे त्या ठिकाणी गोविंदा या ठिकाणी आम्ही त्यांना प्राधान्य दिलं की आमच्याबरोबर त्यांचाच पण कुठेतरी नशीब उज्ज्वल होईल, त्यांची पण वाटचाल चांगल्या पद्धतीने होईल, त्या हिशोबाने आम्ही प्रयत्न केला. आमची ही ताई आहे, आम्ही सगळ्यांना ताई त्यांना मुलींना सांगतो, तुमची ताई आहे, तुमची आई पण आहे, त्या हिशोबाने तुम्ही तिच्याशी वागायचं आहे. तुम्हाला कुठचीही गोष्ट कुठेही मंडळातून कमी पडता येणार नाही आणि पडणार नाही याचे आम्ही देतोय. आणि त्या शब्दावरती आज मुली आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून येत आहेत. जोपर्यंत आम्ही आहोत, जोपर्यंत शरीरामध्ये श्वास आहे तोपर्यंत आमचं कोकण सुपुत्र हे ब्रँड आम्ही 100% घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करू. एवढं.
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. जय असो.